विरोधकांकडून आरोप करण्यात आला का बंगलाही दिला नाही, अध्यक्षपदही दिलं नाही. कसं पाहता तुम्ही या सगळ्याकडे? ते म्हणतात संविधानिक पदही तर उपमुख्यमंत्री पदही नव्हतं तर विरोधी पक्षनेता नाही.
नियमाप्रमाणे ज्या ज्या बाबी करायच्या आवश्यक होत्या त्या सगळ्या केल्या गेल्या आहेत. ज्या पदाला जो प्रोटोकॉल द्यायचा असतो तो दिला गेला आहे. त्यामुळे मला वाटत नाही अशा आरोपात कुठचंही तथ्य आहे.
अधिवेशन उद्यापासून एक तर 7च दिवसाचं अधिवेशन होणार आहे, त्यामुळे विरोधकांचं म्हणणं आहे का सगळ्या बाबींना न्याय देता नाही.
नाही, अधिवेशन उद्या सुरू होत आहे आणि जे विषय मांडले जातील त्या सगळ्या विषयांना न्याय दिला जाईल. त्यामुळे त्याबद्दल कोणाच्याही मनात कुठची शंका असू नये.
हिंदी में बताइए, विरोधी पक्ष नेते की मांग है कि अभी तक अध्यक्ष पद दिया गया नहीं, विरोधी पक्ष नेते पद दिया गया नहीं है, तो हमने पत्रकार परिषद टाल दिया, इसका कैसे बात?
नहीं, मैं समझता हूँ जो निर्णय सभागृह में लेने हैं वो सभागृह में लिए जाएंगे और कानून में जो प्रावधान है, जो Maharashtra Vidhansabha की प्रथा परंपरा रही है, उसके अनुसार योग्य निर्णय लिया जाएगा.
मोठ्या प्रमाणात जे आहे इंडिगोचा फटका जो आहे तो आमदारांना सुद्धा बसला आहे. अधिवेशनात येण्यासाठी विलंब झाला.
नाही, इंडिगो एअरलाइन्सच्या बऱ्याचशा फ्लाईट मला वाटतं रद्द झालेल्या आहेत आणि निश्चितपणे त्यामुळे प्रवाशांचे अनेक अडचणीचा सामोरे करायला लागत आहे. आणि नागपूरमध्ये अधिवेशन असल्यामुळे मुंबईहून किंवा पुण्याहून किंवा राज्यातील इतर भागातून ज्या नागपूरला फ्लाईट्स येणे अपेक्षित होतं त्या काही प्रमाणात अफेक्ट झालेल्या आहेत, ही बाब सत्य आहे. परंतु या संदर्भातली उपाययोजना ही करण्यात येत आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.